भात कापणीला मोजून 4 ते 5 दिवस झालेच आणि 5 दिवसात चेहऱ्याचा नक्षा बदलला. कारण गावाकडे कसं ऊन कडक असतंय आणि भात कापणी चेहऱ्याचा नक्षाच पाक बदलून जातोय. तर सध्या भात कापणी चालू आहे, सुगीची कामं चालू आहेत आणि 4-5 दिवस झालेले आहेत. मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. जे शॉर्ट शौकीन आहेत, म्हणजे आवडतात व्हिडिओ शॉर्ट वगैरे बघायला, त्यांना इंस्टावरती बघायला भेटतील ते. यूट्यूबवर पण मी सोडलेला आहे तो शॉर्ट व्हिडिओ, तो बघू शकताय. तर आज होणार आहे फुल व्हिडिओ. कसं झालं आहे, थोडंसं भात ओला आहे, त्यामुळं आज कापून टाकणार आणि उद्या झोडणार. तर काही जण मळणी वगैरे करतात. पूर्वी खळ्यामध्ये धान्य साठवून मळणी काढायचेत, आता ट्रॅक्टरनं मळणी काढतात. पण आमच्याकडे अजूनही खाटावर झोडतात, लाकडी खाट मी दाखवून तुम्हाला, त्यावर जोडून अजूनही हे करतात. कोण कोण काढतात वगैरे ट्रॅक्टरनं, जास्त वगैरे काय नाहीच. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. तिथेच जायचं आहे आपल्याला, शेत आहे आणि हा पूर्णपणे माळ आहे इकडं. मी रोप लावणीचा पण इथलाच व्हिडिओ केला होता, कारण इकडे जरा माळ आणि व्हिडिओ करायला बरं वाटतं, म्हणजे पूर्ण खुलं खुलं आहे वातावरण, त्यामुळं मी इकडंच जास्त करून व्हिडिओ करतो. बाकी पण शेत आहेत तिकडे जास्त मी केला नाही आहे. हा जो समोरचा माळ दिसतो यामध्ये 2 विमानतळ आरामात बसतील एवढा लांब आणि रुंद माळ आहे हा. इथे पहिले आत्ता हे बिल्डिंग केले, नाही तर इथं काय नव्हतं, पूर्ण माळ होता, गवताळ भाग आहे, सगळीकडे तुम्हाला गवतच दिसेल. आता डिसेंबर महिन्यामध्ये, सॉरी ह्याच महिन्यात मला वाटतं आता भात कापून झाल्यानंतर लगेच लोक गवतं कापायला चालू करतील. इकडे पूर्णपणे भात कापून टाकलेला आहे, पूर्ण हा गॅप, आणि इकडचा बाकी आहे आणि पलीकडचा पण थोडा बाकी आहे. आज 2 दिवस आम्ही कापून टाकणार आणि तिसऱ्या दिवशी झोडणार, कारण वाळलं की चांगलं जरा भात पडतंय आणि ओलं असलं की पडत नाही. एवढ्या सगळ्या आवारामध्ये हे एकच झाड राहिलं आहे, म्हणजे एकच झाड आहे. मग ते आम्ही तोडत वगैरे नाही फांद्या वगैरे, कारण सावलीला बरं पडतं, त्यामुळे कधीच ते फांद्या वगैरे आम्ही तोडत नाही. आणि ती सावली जेवता वेळी ना ते बरं पडतं, उपयोगी पडतं. या साईडला फक्त एक निलगिर आहे, पण तिची सावली काही भेटत नाही सरळ. मला नको, मला नको, मी खाले. तिकडचं बघतो दिसतंय काय झोडते आली.
काढले. तू काढून दे काम आमचं. वारं म्हणून नाही नावाला.
सायंकाळचं सनसेट एकदम खतरनाक वाटतंय. काल सर्व भात कापून टाकलेला आहे. तसं कापत झोडत कापत झोडतच घेतात, पण जरा ओलं होतं भात म्हणून कापून टाकले पूर्णपणे. आज जाऊन झोडणी करणार, त्याचाच व्हिडिओ बघायला भेटणार पुढची झोडणीचा. तर मी आता चाललो आहे शेताकडे आणि आता बघूया इथून पुढे. काल एक वापर राहिला होता कापायचा, लास्टला अंधार पडला. म्हणजे इकडे अजून आहे तसं बाकी, इकडे आणि इकडे. तर तो म्हटले पहिला कापून घेऊया आणि नंतर मग झोडायला सुरुवात करूया. त्या भात कापीत नाहीस? होय रे, भात कापीत नाहीस काय रे? आता वाजले दुपारचे 12:30 आणि घेतोय आम्ही क्षणभर विश्रांती. आणि विश्रांतीच्या टायमाला कसा दिवाळीचा फराळ वगैरे उरलेला असतो ना वगैरे, तर तेच खायला देतात. या पाणी प्या. होय.
जरा काढलं असतं थोडंसं.
पळ बघूया, हळू या, हळू ये. आज तुला दोन अंडी. तिकडे जा, तिकडे जा, त्या साईडला जा. त्या बघ, त्या ह्याच्यावरच टाकले बघ. आता वाजले 2 आणि झाला जेवायचा टाईम. तर शेतामध्ये कसं जेवण दोन घास जास्त जातात आणि ज्याला जी भाजी आवडत नाही ना ती पण भाजी तो आवडीनं खातो. तर भारी वाटतं जेवायला वगैरे. तुम्ही जेवला असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल. बस झाली मला एक अर्धी, एक बस झाली.
नाही ते ऐकून घे.
मला दे बाबा.
बस झाली.
मी नाही बाबा. काय ते घ्या घ्या त्याची फिरून सगळे फिरवत्या मी घेतलंय. त्यांनी तुला हे वाटलं काय?
नुसती भात जोडणी केली म्हणजे झालं नाही, तर हा जो पिंजराचा ढीग पडलेला दिसतोय तिकडे एक मधी आणि ह्या साईडला, तर हा ढीग परत संध्याकाळी इसकडावा लागतोय वगैरे वाळण्यासाठी आणि नंतर ते भात वगैरे भरून काढावं लागतं. नंतर आपण बघणारच आहोत. आमच्याकडे कसं डेअरीला दूध लवकर घालतात, लवकर टेम्पो येतो, त्यामुळं 4-4:30ला भरपूर लोक निघून जातात, त्यामुळं लास्टला प्रॉब्लेम होतो, आम्हाला तिघा चौघांना थांबावं लागतं आणि ते भात वगैरे भरून काढावं लागतं आणि पिंजरा इसकडावं लागतं. आणि हा व्हिडिओ जरी मी शॉर्ट वगैरे केले ते बघताना छान वाटतात, पण मेहनत खूप असते राव याच्यामध्ये. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.